आई कुठेस? मला भूक लागली आहे. आई कुठेस तू? ये ना आई.
काय झालं माझ्या बाळाला?
कुठे होतीस तू? मला भूक लागली आहे.
अगं मी इथेच होती.
अगं मला भूक लागली आहे आणि तुझ्या रंभा पुतळीला बोलव ना.
कोण रंभा पुतळी?
अगं तुझी सून.
माझी सून?
हो, मला भूक लागली, अजून येत का नाही येते?
मला पण पाहिजे प्रोटीन, प्रोटीन पाहिजे मला.
मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
त्याला प्रोटीन पाहिजे, हिला नाश्ता पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे?
मला तंबाखू पाहिजे.
अहो बाबा सुधरा आता.
सुधरा नाही, तंबाखू आणि एक चपकी पण पाहिजे.
चपटी काय नाईन्टी प्या, पण सुधरा.
ए, तुला कसं माहित आहे थर्टी सिक्स्टी नाईन्टी?
हा. म्हणून पिते वाटते माझं. हा.
जा हो, जा असे. जा इकडनं.
हम्म, हट.
अगं कुठे गेली तुझी सून? येते की नाही?
हा थांब बोलवते. अगं सुनबाई, ए सून, अगं सून.
सुन साहिबा सुन, प्यार की धुन, तूने मुझे चुन लिया, तू भी मुझे चुन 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 चुन.
बोला सासूबाई.
तू काय आमची नक्कल करत होतीस का असा आवाज काढून?
हो सासूबाई.
हा?
तुमच्या घरात आल्यानंतर तुमच्यासारखं बोलायला नको का?
अगं सकाळ झालीये, काय नाश्ता वगैरे देणार आहेस की काय?
काय पाहिजे सासूबाई?
अगं चहा कर जा, चहा.
बरं सासूबाई.
अशी काय ही?
तेच तर, अजून किती वेळ लागेल हिला चहा बनवायला?
काय आहे, काय आहे, मला पण पाहिजे.
हो.
मला पण पाहिजे प्रोटीन वाला चहा.
सासूबाई, ही साखर, ही चहा पावडर, चहा कशी करतात मला नाही येत.
अगं तुला चहा बनवता येत नाही?
नाही.
किती सोपं आहे.
कशी बनवतात चहा सासूबाई?
अगं एका चम एका पातेल्यात सहा चमचे सा- सा- चहा पावडर आणि एक चमचा साखर, जरासं दूध, झाला चहा.
बर सासूबाई.
नाही नाही, असा नाही बनवत.
मग कसा ननंदबाई?
मी सांगते. एका पातेल्यात दहा चमचे चहा पावडर, दहा चमचे साखर आणि एक चमचा दूध टाक आणि उकळव, झाला चहा.
बरं ननंदबाई.
अरे नाही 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 नाही, चुकीचं बोलताय.
मग कसं?
एक काम कर, माझ्याकडे दे, मी दाखवतो कसं बनवायचा.
हा सासरी बुवा.
अगं थांब, त्यांच्या डोक्यात काय चालू आहे ते कळून दे आधी.
हा.
हे बघ, पहिलं काय करायचं, थोडीशी चहा पावडर घ्यायची, त्याच्यावर साखर टाकायची, एक दोन थेंब चहा ते दूध टाकायचं आणि हे मस्त मिक्स करून खायचं. मस्त शॉर्टकट वे चहा बनवायचा.
सासरी बुवा करायचं का असं?
अगं नाही नाही नाही.
हा, दे. दे.
अगं नाही नाही नाही.
सासरी बुवा.
ए.
सासरे बुवा.
अगं तू जा, जा तू मध्ये जा.
बरं सासूबाई.
माझी काय इथे चहा शिजून नाही देत तुम्ही.
मी पण चालला प्रोटीन घ्यायला.
अगं आई, तुझ्या सुनेला काहीच कसं नाही येत ग.
मला ना तिला घराच्या बाहेरच काढायचंय.
तेच तर. मग आता आपण काहीतरी प्लॅन बनवूया हिला घराच्या बाहेर काढण्याचा.
हा, आपण आहे ना एक काम करूया, इथे ना सगळं तेल टाकून देऊया, मग ती येईल, घसरून पडेल आणि जाईल माहेरी.
मस्त आयडिया आहे. चल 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 चल.
चल चल चल.
माझ्या सासूबाईंना मी काही आवडत नाही. मला पाडायचा प्लान केला काय? आता बरोबर मी करते.
चल चल. हा, टाक. हे बघ इथे टाक, इथे. हा, हे बघ इथे, इथे. हा, सगळीकडे टाक.
सासूबाई, सासूबाई, साप आला. या सासूबाई, साप आला.
अगं साप, साप!
सासूबाई, साप आला. सासूबाई, आया.
अगं निर्मिती,
काय झालं आई?
अगं, अगं, अगं,
अगं, दादा दादा लवकर.
काय झालं?
अगं बाबांना बोलव.
बाबा लवकर या.
नाही शिजली रे.
अगं सुनबाई, अगं सुन.
सुन साहेबो सुन, प्यार की धुन, तूने मुझे चुन लिया, तू भी मुझे चुन.
अगं चुनलं, चुनलं तुला, चुनलं. अगं चुनलं तुला.
बोला सासूबाई.
अगं दिसत नाही का आम्ही पडलोय?
पडले, पकडा.
अगं हात दे,
पकडा.
अगं हात दे,
हात दे ना.
या, या, उठा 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 सासूबाई.
हात दे ना.
हात दे की नाही?
घ्या, पकडा पकडा.
अगं आई गं,
ए, मला पण उठव का.
सासरे बुवा, सासरे बुवा, उठा, या, उठा उठा.
ए. आ, आ,
उठले सगळे.
आई, मी आता आंघोळ करून येते हा.
मी जाते.
आ, मला वाटते माझा पाय फुटलाय.
मला पण आता जिमला जायला लागेल. माझा पण मसल टेअर झालाय.
काय करायचं आता या सुनबाईचं? काही धड करत पण नाही, आता चहा पण नाही बनवता येत. हा, आमच्या त्या चौ- चुगलेबाईंना बोलवते, त्या देतील काहीतरी आयडिया. ओ चुगलेबाई, ओ चुगलेबाई,
ओ, काय म्हणतात वर्तकबाई?
अहो या इथे या.
काय झालं, काय झालं?
अहो आमची ती सून.
कोण सून?
अहो नवीन सून.
तुमच्या मुलाचं लग्न झालं कधी?
अहो आताच झालं. तो गेला शिपवर आणि ठेवलं हिला माझ्याकडे.
आणि मला सांगितलं पण नाही.
अहो त्यांनी स्वतःच करून आणली बघा.
मग आता काय प्रॉब्लेम झाला?
अहो तिला धड चहा पण नाही बनवता येत.
तुम्ही शिकवा ना तिला.
बाबा वेडा होईल माणूस.
असं कसं वेळ होईल? तुम्ही शिकवायचं ना तिला.
नाही नाही, आम्हाला काय ते शिकवणं वगैरे जमणार नाही. आम्हाला ना तिला आता घराच्या बाहेरच काढायचंय.
अरे एवढा डायरेक्ट मोठा डिसिजन, डायरेक्ट घराच्या बाहेर.
नाही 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 नाही, बघू तेव्हा सून साहेबा सून करत असते. घराच्या बाहेरच काढायचंय. तुम्ही काहीतरी आयडिया द्या आम्हाला.
आयडिया काय देणार आता सुनेला बाहेर काढायची देणार? माझ्यावर यायला नाही पाहिजे हं पण. मी सांगते तुम्हाला आयडिया.
नाही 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 नाही.
ती कशाला घाबरते का?
अं, भूताला भूताला घाबरते ती.
कार्यक्रम चालू आहे पुरा.
मग एक काम करा, काय माहितीये का, तुम्ही असं सांगा तुमच्या घरामध्ये आहे ना भूत आणि आत्मा असा राहतो असं दाखवा आणि तिला घाबरवा.
वेड्यांचा बाजार म्हणून त्यांनी नाटिका
हा हा
हा,
लिहिली.
हा, ए निर्मिती, ये इकडे ये.
काय झालं आई, काय झालं?
अगं ह्या बघ काय बोलतायत.
कशी आहे बाबू?
मस्त.
अगं चुगलेबाई बघ काय बोलतायत. आपण ना सुनबाईला भूत बनून घाबरवायचं, म्हणजे काय ती माहेरी पळून जाईल.
हा, मस्तच आयडिया.
मला सांगा सांगा हा पण काय होते काय नाही ते.
हा हा
हो हो.
ठीक आहे, मी जाऊ?
हा जा.
अं, आता आलीच आहे तर मला एक वाटीभर साखर द्या ना.
वाटी आणलंय का?
नाही, तुमचीच द्या हो.
मस्त झाली आतमध्ये.
किती वाट
वाटी ओ वाटी वाटी वाटी. हे घ्या.
बरेच घेतले अर्धे.
मी वाटी द्यायला येईल तेव्हा मला सांगा सगळं, हा काय होतं ते.
हो हो, सांग.
हा हा जा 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 जा.
दरवर्षी उशीर राहायला यायचं.
काय आता?
मला घाबरवण्याचा प्लॅनिंग करतायत काय?
नाही नाही, चहा जाम गर्दी होते.
काय आता घेऊन गेली साखर आणि वाटी.
तेच तर, कधी आणून देईल काय माहित.
बघ ना. पण प्लॅन मस्त दिला हा.
हो हो, आपण मस्त करूया.
टिंग टॉंग.
आता कोण आलं?
तुम्ही का आलात?
अरे तुम्ही आलात. या या या.
फुल गर्दी आहे, पब्लिक फुल आहे.
बसा बसा, या इथे बसा. काय हा.
कशाला आलात तुम्ही? अरे आम्ही तुमच्या हातच्या वहिनीच्या हातच्या चहा प्यायला आलोय.
नागपूर गर्दी आहे.
तिच्या हातचा चहा? हो.
हा.
बोलवते. अगं सुनबाई.
सुन साहेबा सुन, प्यार की धुन. बोला सासूबाई.
अगं पाहुणे आले आहेत, चहा वगैरे जरा बनव त्यांच्यासाठी.
चहा?
हा.
शॉर्टकट वाला चहा चालेल का?
नाही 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 नाही,
शॉर्टकट वाला चहा.
चांगला नाही.
नको नको.
नाही नाही.
अरे
जरा तुमचा ओठ बाहेर काढा. थांबा हा, थोडीशी साखर घेते, थोडी चहा पावडर घेते, दूध घेते, बाहेर काढून ठेवा. सासरे बुवांनी शिकवले. घ्या, हे घ्या. अहो घ्या, अहो घ्या.
अरे.
आओ आओ, सासूबाई गेल्या त्या.
जा तो जा मध्ये, चहा सुद्धा करता येत नाही हिला.
आई, उद्याला ना उपवास आहे, आपण ना उद्यालाच काहीतरी करूयात.
हा, भूत बनवून तिला घाबरवायचं ना. बोलव बाबा आणि तुझ्या दादाला बोलव.
बाबा, दादा कुठे आहेत? या ना. बाबा,
ए बाबा, जा ना.
अरे दादा कुठे होतात?
तंबाखू म्हणत बसलेला.
सुधारणार कधी?
नाही सुधारणार.
आता ऐका, सुनेला घराबाहेर काढायचं आहे ना, मग प्लॅन
असं?
हो,
दिलाय चुगलेबाईंनी.
अच्छा.
उद्याला अमावास्या आहे ना, तर आपल्याला उद्याला तो प्लॅन करायचा आहे.
ओके.
हम्म तर मग भूत कोण बनणार?
मी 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 मला बनवू दे ना, प्लीज प्लीज प्लीज.
नको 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 नको.
तुम्ही नका बनू, मी बनते. तुम्ही नका बनू.
हा,
हा, तशी पण तुझ्या आईवरतीच गेलाय, भूतच बरोबर बनणार.
काय बोलताय?
काय हो बाबा तुम्ही?
काय ना काय बोलतात.
हम्म, तू पण तिचाच पोरगा ना.
अरे जा जा तुम्ही मध्ये जा जा जा, चल ग.
जाओ तुम्ही, बरोबर नाही ना? चला आपण जाऊ.
चल. ती घाबरत का नाहीये?
का नाही? मी ते नीट करते.
हा हा, नीट कर. तिच्या अंगात भूत घुसलं वाटतं.
শুধু যে তোমার, আমি যে তোমার। फिजा में बहेगी, जिंदा रहेगी होके फना।
आता काय करायचं? मला येते उतरवता, हिचं भूत उतरवता येते. थांबा थांबा, बसा खाली बसा.
बाईला पकडलं.
अभिलाषाचं मी आता भूत उतरवत आहे.
क्लिप घे, क्लिप क्लिप घे.
ओम स्वाहा.
सासूबाई, सासूबाई, काय झालं सासूबाई?
स्वाहा.
तू बरी झालीस?
मला काय झालं होतं?
तिचं आता भूत उतरवलेलं आहे आपण, आता ती नॉर्मल मोडवर आलेली आहे.
हा पण प्लॅन फ्लॉप झाला.
प्लॅन फ्लॉप नाही झाला. मी तिला तुमचा प्लॅन आणि आपला प्लॅन सांगितलेला.
हो पण चुगलीबाई का?
सून, तुम्ही सुनबाईला त्रास देतायत, अं, आपली सून आहे, आलेली आहे, तिला आपण ऍडजस्ट करून घरामध्ये ठेवायची असते, असं बाहेर काढायचं नसते. आणि मग मी तिला तिचा आपला तुमचा प्लॅन सांगितलेला की असं करू नका तुम्ही, आपली सूनबाई असते, आपली ऍडजस्ट करायची, घरात ठेवायची, तिला आपली संस्कृती सांगायची आणि शिकवायचं तिला.
प्लान केला होता ना
हो.
सासूबाई बुवा.
हा.
आता मी चहा आणू का? चहा आणू? चहा.
धन्यवाद.
शाबाश.
बाहेर या.
म्हणजे अतिशय चांगलं, म्हणजे मला वाटलं खरोखर सगळे वेडे झालेत का.
ए या सगळ्यांनी आपण thank you बोलूया. या सगळ्यांनी thank you. आम्ही thank you म्हणतो. One two three.
Thank you.
सर्वांनी चांगला अभिनय केला. प्रत्यक्षात कृतीत आणू नका.
ते आता
आता काय पुढे?
आता हे तुला गाणं म्हणायचंय ना, हे निर्जाचं गाणं.